सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
पारनेर तालुक्यामध्ये बेकायदेशीर पद्धतीनं गौण खनिज उपसा आणि वाहतूक सुरू आहे. तसेच वाळू आणि खडी क्रशर करणाऱ्या खनिजांचं मोजमाप करावं, त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करावी. ढवळपुरी येथील बोगस व्यक्ती उभा करून बोगस खरेदीखत करणाऱ्यावर तातडीनं कारवाई करावी. पळवे खुर्द येथील संजय गांधी निराधार योजनेची रक्कम अचानक बंद करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करावी. ढवळपुरी येथील सर्वे नंबर पाचशे साठ ऑब्लिक एक मधील जमीन यातून बेकायदेशीर पद्धतीनं मुरुम रस्त्याच्या कामाला वापरणाऱ्या व्यक्तीवर कारवाई करावी. अशा विविध मागण्यांसाठी भ्रष्टाचार विरोधी लोक आंदोलन यांच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सोळा जुलैपासून आमरण उपोषण सुरू केलं गेलंय. लवकरात लवकर कार्यवाही करावी, अन्यथा उग्र स्वरूपाचं आंदोलन केलं जाईल, असा इशारा राष्ट्रीय अध्यक्ष अरुण आंधळे पाटील आणि जिल्हाध्यक्ष चंद्रकांत पाचरणे यांनी दिलाय.
या जमिनीवर कुठल्याही प्रकारचा काही संबंध नसताना बोगसी सम उभा करून आणि बोगस फेर मारून या जमिनीची खरेदी विक्रीचा व्यवहार झालेला आहे. तो येत्या पंधरा दिवसात जर रद्द केला नाही
विभाग विभाग
हस्तक्षेप करून, तर विभागीय आयुक्त नाशिक विभाग नाशिक येथे भव्य स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल, याची शासनाने नोंद घ्यावी. माझे मोजे पळवे खुर्द येथील संजय निराधार योजनेचे जे लाभार्थी आहेत यांचे जेव्हापासून अनु अनुदान बंद झालं तेव्हापासून ते चालू करण्यात यावे. जर येत्या पंधरा दिवसात अनुदान जर दिले नाही तर त्याही संदर्भामध्ये विभागीय आयुक्तासमोर आम्ही गावातील सगळं वृद्ध घेऊन तिथेही उपोषण केल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे शासनाने या बाबीचा विचार करून एकीकडं शासन काय म्हणतं का बा लाडकी बहीण आणि ब म्हणजे घोषणा करतं, ह्या खोट्या घोषणाचा मी प्रथमतः निषेध करतो. जे वृद्ध आहेत त्यांचं अनुदान बंद करायचं आणि ते बहिणीला द्यायचे, मला ही अशोभनीय गोष्ट वाटती.
ते बहिणीला द्यायचं,
कारण आता माझे जे गावचे वृद्ध आहेत ते पार सत्तरच्या पुढे गेलेले आहेत काही, आणि त्यांचं अनुदान बंद करून अचानकपणे अनुदान त्यांचं बंद करून म्हणजे वृद्धांना एक ख याच्यामध्ये लोटण्याचा प्रकार जे चालू आहे, तर तो कुठल्याही परिस्थितीमध्ये तलाठी आणि सर्कल ज्यांनी कोणी निवेदन म्हणजे बंद केली त्यांच्यावर कार्यवाही करण्यात यावी आणि त्यांचं अनुदान चालू करावं, अशी मी शासनास प्रथम नम्र विनंती करतो.
मुलं सांभाळत नाहीत कोणी. संजय गांधी निराधार योजनेमध्ये आपल्या पारनेर तालुक्यातील पळवे या गावातील काही वृद्धांचे जे अनुदान मिळते ते जाणीवपूर्वक बंद केलेलं आहे. कुठल्याही प्रकारचं कारण न देता हे आंदोलन हे अनुदान बंद केलेलं आहे. त्या अनुदान त्यांना मिळावं यासाठी आम्ही या ठिकाणी आंदोलन होतं. त्या ठिकाणी उपजिल्हाधिकारी राजेंद्र पाटील यांच्याकडे आम्ही गेलो, त्यांना ही सर्व परिस्थिती सांगितली. तर त्यांनी आता जे संजय गांधी निराधार योजना जिल्हा जिल्हा कार्यालय असेल किंवा पारनेर तालुका कार्यालय त्या ठिकाणी त्या वृद्धांची नावं त्यांची यादी पाठवलेली आहे. दुसरं, ढवळपुरी येथे जे कुळ आहेत त्यांच्या जमिनी काही बिल्डरांनी बिन बिगर शेतकऱ्यांनी बनावटी समूह उभे करून त्या ठिकाणी बळकावलेले आहेत. परंतु या ठिकाणी हे जे जे उपजिल्हाधिकारी राजेंद्र पाटील आहेत त्यांनी गोलगोल उत्तरं दिली, याचाच अर्थ हे या व्यवहारामध्ये सगळे इन्व्हॉल्व आहे. जिल्हाधिकारी, उपजिल्हाधिकारी, तहसीलदार, दुय्यम निबंधक, पोलीस स्टेशन हे सगळे या भ्रष्टाचारामध्ये इन्व्हॉल्व आहेत. आणि आम्हाला पुढची भूमिका यानंतर आम्ही लवकरच विभागीय आयुक्त कार्यालय नाशिक या ठिकाणी या सर्व अधिकाऱ्यांच्या विरोधात त्या ठिकाणी उपोषण करणार आहोत.
पुढची भूमिका काय राहणार आहे आमची?
पारनेर तालुक्यामध्ये खडी क्रेशर असेल, वाळू असेल, खुलेआम दिवसा ढवळ्या सुरू आहे.
यावेळी सुलोचना दरेकर, रामचंद्र दरेकर, गंगूबाई जाडकर, भगवान तरटे, अलका तरटे, राजाराम तरटे, चांगदेव पाचरणे, मंगल पाचरणे, परशुराम झरेकर, मच्छिंद्र तरटे, पार्वती तरटे, रावसाहेब गुंड, शोभा गुंड, लक्ष्मी बँड, प्रमिला गावडे, बबन गावडे, रामदास गावडे, हिंदुराज शेमटे, रंजना टकले यांसह ग्रामस्थ उपोषणात सहभागी झाले. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.